दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक महत्त्वाची घडामोड अशी आहे की भीमा नीरा खोरे यासह घाटमाथ्यावर आणि भीमा खोऱ्यातील धरणांवर पुन्हा पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यामुळं अनेक धरणातून पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणामध्ये सुद्धा येणारी पाण्याची आवक ही वाढणार आहे. खडकवासला प्रकल्पातून आता 13,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर घोड धरण असेल किंवा चासकमानमधूनही पाणी सोडलं गेलं आहे. त्यामुळे उजनी धरणातला विसर्ग हा 30,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. भीमा नदीमध्ये आता 30,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. तर नीरा नदीवरील वीर धरण जे आहे तेही आता क्षमतेनं भरलेलं आहे आणि या खोऱ्यामध्ये तुफान पाऊस सुरू आहे आणि वीरकडे येणारं पाणी जे आहे म्हणजे वीर धरणामध्ये जे पाणी सोडलं आहे मागून आणि पावसाचं पाणी, यामुळं वीर धरणातून आता सायंकाळी 5 वाजल्यापासून 61,923 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. यामुळं नीरा आणि भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढणार आहे. त्यामुळे नदीकाठी नीरा आणि भीमा ह्या दोन्ही नद्यांच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वीर धरणातून आज दिवसभर सतत पाणी सोडलं जाते आणि याच्यामध्ये वाढ केली जाते आहे. सकाळी 13,000 क्युसेकनं हा विसर्ग सुरू होता, मात्र सायंकाळी 5 वाजेपर्यंत वाढवून तो 61,923 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. यासह विद्युतगृह पण त्याचं सुरू आहे, त्यामुळे जवळपास 63,273 क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जात आहे आणि उजनीमधला विसर्ग जो आहे तो जवळपास 31,600 क्युसेक वीज निर्मितीसह आहे. त्यामुळं उद्या भीमा आणि नीरा दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ होणार आहे. दरम्यान उजनी धरण जे आहे ते जवळपास 106% भरलेलं आहे आणि या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढत जाणार आहे, कारण वरच्या धरणांमधनं पाणी सोडलं जात आहे आणि खडकवासला प्रकल्पाचा विसर्गही वाढवण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच भीमा नीरा खोऱ्यामध्ये तसेच घाटमाथ्यावर अनेक ठिकाणी पावसाची नोंद आहे. नीरा खोऱ्यातील सर्व धरणं ही क्षमतेने भरलेली आहेत, त्यामुळं वीरमधून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे. तसेच खडकवासला साखळी धरण परिसरातही तुफान पाऊस सुरू आहे, त्यामुळं खडकवासला धरणातून पाणी जास्त प्रमाणात सोडलं जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.